उदगीरचे उपनगर असलेल्या निडेबन तलाठी सज्जा येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे प्रशिक्षण शिबीर घेण्यात आले. यावेळी उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे व तहसीलदार राम बोरगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रशिक्षण शिबिरानंतर वृक्षारोपण करण्यात आले. निडेबन ग्रामपंचायत कार्यालयात तलाठी सज्जातील आशा कार्यकर्ती, अंगणवाडी शिक्षिका व सेविका यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने आयोजित शिबिरात उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे व तहसीलदार राम बोरगावकर यांनी माहिती दिली. यावेळी सरपंच जयश्री बेल्लाळे, ग्रामपंचायत सदस्य अभिजित पाटील, सुनील सोमवंशी, तोबरे जाणते, तलाठी अमोल रामशेट्टी, ग्रामसेवक शरद जाधव, ग्रामपंचायत कर्मचारी मनोज मनोधुमले, संदीप अनंतवाळ यांच्यासह निडेबन मधील सर्व अंगणवाडी सेविका व आशा कार्यकर्त्या, महिला व नागरिक उपस्थित होते.
मी परत एकदा रिपीट करतो, तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र जर असेल तर चांगली गोष्ट, नसेल तर तुमचं राशन कार्ड चालतं, तुमचं इलेक्शनचं कार्ड चालतं, तुमचं जन्मदाखला चालतो किंवा तुमची TC चालते. या चारीपैकी कुठलंही एक चालतं. तर ज्या अडाणी आहेत आपल्यातल्या महिला, समजा अशिक्षित आहेत, त्या शाळेत गेल्या नाहीत, त्यामुळे TC असणार नाही, त्यांच्याकडे जन्मदाखलाही नाही जुन्या लोकांकडे, त्यांच्याकडे इलेक्शनचं कार्ड असू शकतं, आहे बऱ्याच लोकांकडे, तो पुरावा आहे. ते नसेल, तुमचं जुनं राशन कार्ड असेल, तो पुरावा आहे. हे काहीच नसेल आणि भेटणंही शक्य नसेल तुम्हाला, तर मात्र रहिवासी प्रमाणपत्र काढायला आमच्या तहसील कार्यालयात या. कारण नसताना त्या तहसील कार्यालयाकडे फिरू नका, महाई सेवा केंद्राकडे जाऊ नका, फालतू पैसे खर्चू नका. हा मुद्दा झाला रहिवासाचा. मी पहिल्यांदा सांगितलं होतं आधार, दुसऱ्यांदा सांगितलं रहिवास, आता तिसरा आहे उत्पन्नाचं प्रमाणपत्र. आता उत्पन्नाचं प्रमाणपत्र काढण्यासाठी सुद्धा बऱ्यापैकी गर्दी सुरुवातीला करत होते तहसील कार्यालयात, अजिबात येण्याची गरज नाही. ज्यांचं काढलेलं आहे उत्पन्नाचं प्रमाणपत्र चांगली गोष्ट आहे, पण काढलेलं नसेल तर काढायच्या मागे लागू नका, कारण उत्पन्नाच्या प्रमाणपत्राच्या ऐवजी तुम्हाला पुन्हा पर्याय दिलेला आहे त्यांनी. काय पर्याय दिलेला आहे? जर तुमच्याकडे पिवळं राशन कार्ड, ज्यांना धान्य मिळतं त्यांच्याकडे कार्ड आहे ते, किंवा केशरी राशन कार्ड, शेंद्री रंगाचं राशन कार्ड, त्या दोन्हीपैकी एक राशन कार्ड जर असेल तर त्याचं काम उत्पन्नाचं प्रमाणपत्रा इतकंच आहे. म्हणजे उत्पन्नाच्या प्रमाणपत्राच्या ऐवजी आपण त्या कार्डाची झेरॉक्स द्यायची. झेरॉक्स देताना मी काल सांगितलं तुम्हाला की पहिल्या पानाची आणि पाठीमागच्या पानाची दोन्हीची प्रिंट आली पाहिजे, एकच नको, पाठीमागची किंवा पुढची नको. तर आता ह्याच्यामध्ये राशन कार्ड आपल्याकडे बऱ्याच लोकांकडे आहेत आणि काही लोकांकडे नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. ज्यांच्याकडे राशन कार्ड नाहीये अशा लोकांना आपल्या तहसील कार्यालयामध्ये पुरवठा विभागात आम्ही सांगून ठेवले, माणसं पण अधिकचे लावलेत. तुम्हाला ई राशन कार्ड नावाची एक नवीन पद्धत आली. आता ते बुक नाहीये, जुनं आपलं जे बुक होतं, ई राशन कार्ड काढून देण्याची व्यवस्था केली आम्ही, ते मिळेल.
जर त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर जुन्या पद्धतीचं जे राशन कार्ड आहे ते पण आम्ही काढून देतोय. त्याच्याशिवाय तिसरा मुद्दा, तुम्ही जर आमच्या ऑफिसमधून किंवा तुमच्या मोबाईलमधून RC statement काढलात, RC काढतात तुम्ही, आता काही जणांना माहिती असेल, तर त्याच्यावर तुमच्या कुटुंबातले सगळ्यांची नावं वगैरे वगैरे असतं आणि तुम्ही कुठल्या योजनेचे लाभार्थी आहात ते पण कोपऱ्यात लिहिलेलं असतं. तुम्ही अंत्योदय अन्न योजनेचे लाभार्थी आहात तर AAY लिहिलेलं असतं, PHSचे लाभार्थी प्राधान्य कुटुंब योजना असेल तर PHS लिहिलेलं जातं. APL farmer शेतकरी कुटुंबातले आहेत ज्यांना आता सध्या धान्य मिळत नाही, अशी पहिलं मिळायचे असे लोक असतील तर APL farmer, अशा पद्धतीचे एक कागद तुम्हाला तिथून मिळेल. तो कागद सुद्धा राशन कार्डाच्या इतकाच व्हॅल्युएबल आहे, त्याचं काम राशन कार्डा इतकंच आहे. म्हणजे काय होईल, उत्पन्न प्रमाणपत्र काढण्याची आपल्याला आवश्यकता राहणार नाही जर तुमच्याकडे ह्या गोष्टी असतील तर. आता दुसरं असं आहे की बऱ्याचदा तुमचं राशन कार्डात नाव नाही, लग्न होऊन आलेल्या मुली आहेत तिथं काही, त्यांचं राशन कार्डात नाव नाही. आता लग्न होऊन आलेल्या मुली जर आमच्याच तालुक्यातल्या, आपल्याच तालुक्यातल्या असतील तर तिचं समजा नळगीरला गाव आहे, नळगीरवरून.